नमस्कार, तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चविष्ट लोणच्याची रेसिपी. कैऱ्या घेतल्या आहेत मार्केटमधून आणि त्या स्वच्छपैकी आपण घरी आणून धुवून घेतल्या आणि दिवसभर त्याला कॉटनच्या कापडामध्ये सुकवून घेतलं आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी कैऱ्या सुकलेल्या आहेत. ह्या त्याच्या आतमध्ये निघालेल्या कोड्या आहेत. याचं मी एक नवीन भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे कैरीच्या कोयेचं मुखवास. तर बघा, आपण ह्या ज्या कैऱ्या सुकवून घेतल्या त्यावर अर्धी वाटी मीठ आणि दोन चमचे या ठिकाणी हळद घेतली आणि ते लावून आपण याला रात्रभर मुरत ठेवणार आहे. जेणे काय ने काय होईल की याची जी पाठ लूज होऊ शकते ते लूज होणार नाही. त्यानंतर अशी मिक्स करून ठेवायचं आहे आणि आपल्याकडे जर कमडीचं टोपलं अवेलेबल असेल तर त्यात किंवा प्लास्टिकचा ज्याला छिद्र असतील अशा भांड्यात आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की ज्याचं आंबटपणाचं पाणी खाली निघून जाईल. तर बघा, अशा प्रकारे मी या, या ठिकाणी प्लास्टिकच्या टोपल्याचा वापर केला आहे आणि झाकून रात्रभर याला व्यवस्थित घट्ट बांधून ठेवून दिला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण तेल गरम करून घेणार आहोत. पाच किलो तेलासाठी या ठिकाणी मी सव्वा किलो तेल घेतलं आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी मुरलेल्या कैऱ्या तयार आहेत. त्या आपण स्टीलच्या एका भांड्यामध्ये टाकून घेऊ. स्टीलचं भांडं यासाठी की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये त्याला खार येतो आणि आपल्या पोटामध्ये पण जाण्याची शक्यता असते. अशा प्रकारे या ठिकाणी सगळं साहित्य जमा करून घेतलं आहे. पाच किलो कैरीला सव्वा किलो तेल, त्यानंतर एक अर्धा किलो मोहरी डाळ, सहाशे ग्रॅम या ठिकाणी मीठ घेतलं आहे, रेडी मसाला घेतला आहे, त्यानंतर मो सोप, मेथी, हळद, हिंग, तिखट, त्यानंतर जिरे, मिरे आणि लवंग या ठिकाणी मी घेतली आहे. ही माझी स्पेशल रेसिपी आहे, मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर बघा, अशा प्रकारे सगळं साहित्य आपण जमा करून घेतलं. त्यानंतर हिंग, लवंग आणि मिरे आपण या ठिकाणी बारीक करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित बारीक करून घेतलं. त्यानंतर बघा, स्टीलचं भांडं थोडं मोठं घेतल्यामुळे आपल्याला कालवण्यासाठी मदत होईल. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी मीठ, मोहरी डाळ टाकून घेतली आहे. मार्केटमधूनच रेडी मोहरीची डाळ घेतली आहे. मोहरी टाकल्यास लोणचं थोडं काळपट दिसतं म्हणून मोहरी डाळ घेतली आहे. त्यानंतर बघा, अर्धी वाटी या ठिकाणी सोप घेतली आहे. त्यानंतर रेडी मसाल्याच्या तीन पोळ्या या ठिकाणी मी टाकून घेतल्या आहे. त्यानंतर आपण ही मेथी दाणा टाकून घेणार आहोत आणि नंतर आपण या ठिकाणी अर्धी वाटी तिखट पण टाकून घेणार आहोत. तिखटचं प्रमाण यासाठी कमी घेतलं आहे कारण की आपण रेडी मसाला पण घेतला आहे. बेडेकर कंपनीचा मी या ठिकाणी घेतला आहे, तुम्ही या तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी जिरे पण टाकून घेतले आहे, बारीक केलेला हिंग, त्यानंतर मिरे आणि लवंग पण या ठिकाणी टाकून घेतले आहे. खड्याचा हिंग घेतल्यामुळे त्यामध्ये कुठल्याही प्र-, प्रकारची भेसळ नसते आणि तो घरी आपण बारीक करून घेणार आहोत, म्हणजे आपलं लोणचं टिकण्यास मदत होईल. त्यामध्ये तांदूळाचं पिठाचं प्रमाण असते म्हणून मग आपण साधा या ठिकाणी खडा हिंग वापरला आहे. तेलाचं गरम करून घेतलं होतं म्हणून ते लेट टाकणार आहोत, बोटाला चटका लागणार नाही अशा प्रकारचं तेल थोडं कोमट झालं की आपण यावर टाकून देऊ. व्यवस्थित मिक्स करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला चांगल्या घट्ट चमच्याची किंवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायसाठी हाताची मदत घ्यावी लागेल. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी आपण याला मिक्स करून घेणार आहोत आणि तेल टाकून याला अजून परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारचे हे वर्षभर टिकणारं आणि काहीही न होता अतिशय उत्तम टिकणारं लोणचं या ठिकाणी आपण बनवणार आहोत. या ठिकाणी आपण ह्या सगळ्या जिन्नस भाजून घेऊ शकतो किंवा कच्च्याही टाकल्या तर हरकत नाही, कारण कोमट तेल असतं त्यामध्ये ते मॅनेज होऊन जातं. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि रात्रभर याला तसंच ठेवून देणार आहोत. असंच या दोन तीन दिवस या भांड्यामध्ये त्याला राहू द्यायचं आहे, कारण की त्यामुळे काय होईल की खालून वरून आपल्याला व्यवस्थित चमच फिरवता येईल. आणि त्यानंतर आपण भरणीमध्ये याला तीन चार दिवस पाण्याच्या भांड्यामध्ये हे भांडं ठेवलं की हे छानपैकी तयार होईल. त्यानंतर बघा, अशा प्रकारे लोणचं आपलं तयार आहे. आपण हे चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून घेणार आहोत आणि मस्तपैकी आपलं कैरीचं वर्षानुवर्ष टिकणारं लोणचं या ठिकाणी तयार आहे. व्यवस्थित मिक्स करा आणि भरणीमध्ये भरून ठेवा. एअरटाईट कं कंटेनर किंवा मग चिनी मातीची भरणी असेल किंवा काचाची भरणी असेल तर उत्तमच. तर बघा, अशा प्रकारे आपण लोणचं एकदा परत मिक्स करून घेऊ आणि थंड पाण्यात ठेवून देणार आहोत. अशी प्रोसिजर आपल्याला तीन ते चार दिवस करायची आहे. तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, हे लोणच्याची रेसिपी नक्की शेअर करा आणि तुमच्याकडे कोण लोणचं करतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, अशा प्रकारे लोणचं तयार आहे. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, सुटलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी मला प्रेरित करत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि लोणचं नक्की ट्राय करा. आता दोन तीन महिने भाजी असो की नसो याचं टेन्शन नाही, कारण लोणचं तयार आहे. Thank you.